वाई तालुक्यातील सह्याद्री शिक्षण संस्था पाचवड संचालित आपुलकी मतिमंद मुलांची निवासी शाळा पाचवड येथे तेविसावे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार झाले. यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री विद्यानंद चल्लावार, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सातारा, माननीय सौ लतिका शेळके मॅडम, वैद्यकीय जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद सातारा, माननीय श्री विठ्ठल माने सर, माजी चेअरमन, प्राथमिक शिक्षक सहकारी बँक सातारा, माननीय श्री महेश गायकवाड, सरपंच, ग्रामपंचायत पाचवड, माननीय सौ आरती मोरे, पोलीस पाटील पाचवड, माननीय श्री वसंत शेळके, चेअरमन, ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था पाचवड, माननीय श्री निलेश शेवाळे, चेअरमन, विकास सेवा सोसायटी पाचवड, तसेच सौ सुषमा पवार, संस्थापिका मुख्याध्यापिका, आपुलकी मतिमंद मुलांची शाळा पाचवड, श्री अनिल बाबर, अध्यक्ष, आपुलकी मतिमंद मुलांची शाळा पाचवड, श्री मानसिंग चव्हाण, उपाध्यक्ष, श्री साहेबराव पडवळ, सचिव, तसेच इतर मान्यवर पाचवड तसेच इतर ठिकाणच्या अंगणवाडी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यातील मुले या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी उपस्थित होती. या सर्व मुलांना आपुलकी शाळेच्या वतीने भेटवस्तू देखील देण्यात आल्या. तेवीस वर्षापासून सातारा जिल्ह्यामध्ये अनाथांची माय म्हणून प्रसिद्ध असलेल्या आपुलकी मतिमंद शाळेच्या संस्थापका अध्यक्षा सौ सुषमा पवार यांना समाजसेवा करायची लहानपणापासूनच आवड आहे. त्या नेहमीच प्रसिद्धी माध्यमांच्या पासून दूर राहून गेल्या अनेक वर्षापासून आपुलकी मतिमंद दिव्यांग शाळा चालवत आहेत. पाचवड येथील शाळेमध्ये शिक्षणासाठी असणाऱ्या या निरागस मुलांना मायेचा आधार देताना स्वतः तानभूक हरपून स्वतःची पदरमोड करून त्या आपुलकी मतिमंद दिव्यांग शाळा चालवत आहेत. यामुळे पाचवड येथील आपुलकी मतिमंद दिव्यांग शाळेची समाजातील दानशूर व्यक्तींनी दखल घेऊन मदत केल्यास आपुलकी शाळेचे सौ सुषमा पवार यांनी लावलेले छोटेसे रोपटे मोठा वृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, असे गौरवोद्गार कार्यक्रम प्रसंगी सौ सुषमा पवार यांचे कौतुक करताना श्री विठ्ठल माने सर, माजी अध्यक्ष, शिक्षण सहकारी बँक सातारा यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना काढले. आपुलकी मतिमंद शाळेच्या वतीने घेण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी नलिनी गायकवाड ढगे सर तसेच महामुनी मॅडम, विद्या माने, सचिन गायकवाड या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सौ सुषमा पवार यांनी केले आणि सर्वांचे आभार सौ सुजाता धर्माधिकारी यांनी मानले. या कार्यक्रमासाठी लहान मुलांचे आई वडील यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.
Sushma Pawar madam, sir, I am very sorry. Pawar sir, आपुलकीचा सर्व स्टाफ, आपुलकीतील मुलं, तसेच पाचवड ग्रामपंचायतीतील पदाधिकारी, इतर शाळांमधील मुलं, पालकवर्ग, श्री वेलणकर काका आणि ताई, सर्वांना सादर प्रणाम. मी जास्त वेळ घेणार नाही आहे, कारण सगळी मुलं वाट बघतायत, त्यांना परफॉर्म करायचं आहे. मानवतेचे मंदिर माझे, मानवतेचे मंदिर माझे, आत लाविल्या ज्ञानज्योती, श्रमिक हो घ्या इथे विश्रांती. अपंग, मंदी, मतिमंद, गरीब अशा मुलांना जी वास्तू निवारा, प्रेम, माया आणि आयुष्यात स्वबळावर उभं राहण्याची ताकद देते ते धाम म्हणजेच कैवल्यधाम, म्हणजेच मंदिर, म्हणजेच सुषमाताईंची आपुलकी संस्था. याच आपुलकीचा आज तेविसावा वर्धापन दिन. तेवीस ते चोवीस वर्षापूर्वी पाच मुलांपासून सुरू केलेली ही संस्था आता साठ मुलं इथं आयुष्य घडवत आहेत. असं हे अलौकिक कार्य करण्याची दैवी शक्ती मॅडम तुमच्यात आहे. या कामामध्ये तुम्हाला तुमच्या शिक्षकांचा, घरातील लोकांचा सहकार्य तर आहेच, पण हे अवघड काम तुम्ही समर्थपणे सांभाळत आहात. तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तुम्हा सर्वांचं काम पाहून आम्ही अगदी भारावून गेलो आहोत.
या कामामध्ये तुम्हाला सरकारकडून, समाजाकडून भरपूर मदत मिळावी आणि जास्तीत जास्त मुलांना इथं शिक्षण मिळावं अशी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करून मी माझं छोटंसं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते. सह्याद्री शिक्षण संस्थेची आपुलकी विशेष मुलांची शाळा पाचवड, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी आज चार जानेवारी रोजी स्नेहसंमेलन पार पडलेलं आहे. हे संस्थेचं तेविसावं वर्ष आहे आणि मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही दरवर्षी स्नेहसंमेलन इथे साजरं केलं जातं. या मुलांसाठी आमच्या पंचक्रोशीमधले जे काही विद्यार्थी आहेत, अंगणवाडी आहेत, जिल्हा परिषदच्या मराठी शाळा आहेत, त्या सर्व शाळेतली मुलं या आमच्या कार्यक्रमामध्ये सोशल इंटिग्रेशन या अंतर्गत सामील होतात. आमच्या मुलांच्या बरोबर या नॉर्मल मुलांनासुद्धा आम्ही या कार्यक्रमामध्ये त्यांचा डान्स किंवा त्यांचं कलागुणांना वाव देण्याची संधी देतो आणि या मुलांना, सगळ्या मुलांना आम्ही छोटीशी भेटवस्तू देतो, शाळेंना भेटवस्तू देतो आणि अशा पद्धतीने आमचा आजचा कार्यक्रम हा साजरा केला जातो. यामुळे या मुलांना, आपल्या आपुलकीच्या मुलांना आणि जे काही या सहभागी होतात या सर्व मुलांना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला सगळ्यांना खरंच खूप आनंद वाटतो. आणि अशा पद्धतीने आपुलकी शाळा ही वाई तालुक्यामध्ये खूप चांगलं काम करते आणि सगळ्याच मुलांना, नॉर्मल आणि आमच्या मुलांनासुद्धा त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहते. मुलांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होतो आणि नवनवीन उपक्रम आमच्या इथे साजरे केले जातात. त्यामधला हा एक उपक्रम असतो. आम्हाला बऱ्याच लोकांनी आज शुभेच्छा पाठवलेल्या आहेत, त्या सर्वांचे मी धन्यवाद मानते. Thank you.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.